नमस्कार नमस्कार नमस्कार. मी निवेदक राजीव गोसावी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. काय मित्रांनो, कसे आहात? मी तर छानच आहे. आपण कसे आहात? आपण सुद्धा छान असाल. मित्रांनो, मी आज घेऊन आलो आहे 1960च्या दशकातील काही सुपरहिट कृष्णधवन मराठी चित्रपट जुने ते सोनं या सदरात. आणि आजचा चित्रपट 1967 रोजी प्रदर्शित झालेला सुपरहिट मराठी चित्रपट थांब लक्ष्मी कुंकू लावते. वाह, फार सुंदर चित्रपट, फार सुंदर. या चित्रपटाचे निर्माते दत्ताराम गायकवाड, दिग्दर्शक दत्ता धर्माधिकारी. म्हणजे काय आठवण सांगावी, दत्ता धर्माधिकारी म्हणजे अगदी प्रभात कंपनीचा, ज्याला खऱ्या अर्थानं शिक्षणाचा वारसा लाभलेले व्यक्ती, असे महान दिग्दर्शक ज्यांनी आपला आदर्श आदरणीय अभिनेते आणि निर्माते दिग्दर्शक असलेले व्ही शांताराम यांना ज्यांनी आदर्श मानलं, अशी व्यक्ती दत्ता धर्माधिकारी, महान दिग्दर्शक ज्यांनी अनेक चित्रपट मराठी असतील, हिंदी असतील, अशा चित्रपटाचं दिग्दर्शन केलं. आपल्याला उल्लेख करतो काही चित्रपट अगदी अगदी सुरुवातीच्या काळामध्ये, म्हणजे उल्लेख करतो सतीशी पुण्याई चित्रपट आहे, सती चव्हाण, त्यानंतर भक्त पुंडलिक, अशा चित्रपटाचं दिग्दर्शन दत्ता धर्माधिकारी यांनी केलेलं आहे. प्रत्येक चित्रपट सुपरहिट. या चित्रपटाची कथा पंडित महादेव शास्त्री जोशी यांची आणि संवाद पटकथा दत्ता केशव. मित्रांनो, आपला जास्त वेळ घेत नाही, अत्यंत थोडक्यात या चित्रपटाचं कथानक मी आपल्याला सांगतोय. गावामध्ये सरंजामे कुटुंब, अत्यंत रुबाबदार शेतीबाडी असलेलं कुटुंब. या सरंजामांना तीन मुलं असतात. मोठा मुलगा म्हणजे नानासाहेब. नानासाहेबांच्या भूमिकेत अभिनेते आदरणीय विवेक. दुसरा मुलगा गोपाळ, गोपाळच्या भूमिकेत अभिनेते आदरणीय राजशेखर. आणि तिसरा मुलगा नारायण, या नारायणच्या भूमिकेत अभिनेते आदरणीय Arun Sarnaik.
सगळं छान झालेलं असतं. पण गंमत बघा, म्हणजे लक्ष्मी घरात आल्यानंतर तिचा उपयोग, तिचा वापर किंवा तिचा सन्मान हे घरातल्या माणसाने कसा करायचा, कसा केला पाहिजे, याचं उत्तम उदाहरण एक आदर्श समाजाला खऱ्या अर्थानं घालून दिला या चित्रपटानं, अर्थात थांब लक्ष्मी कुंकू लावते. आयुष्य आराम जीवन, कुणीही काम करायला तयार नाही. अहो साधी गोष्ट सांगतो, दिवाळीला आपण तुळशीचं लग्न लावतो. आता तुळशीचं लग्न लावल्यानंतर गाव जेवण कशाला पाहिजे, घरातल्या घरात करू असं आपण सर्वसामान्य म्हणजे मंडळीचा विचार, पण तसं नाही. गाव जेवण घालणार, संपूर्ण खर्च लोकांना जेवणावळी वगैरे, असंही ऐशाराम जीवन जगणारा परिवार. शेतीवाडी असते पण बऱ्याच वेळा ती गहाण ठेवलेली असते, पैसे उचललेले असतात, ज्याला असं कष्ट करणार कोणीच नाही. आता त्यातमध्ये काय झालं सांगतो. सगळा कारभार पाहणारे घरातले पंत. आता पंतांच्या भूमिकेत ज्यांना आपण पाहतोय ते आदरणीय अभिनेते चंद्रकांत गोखले. पंत सगळा कारभार पाहतात. म्हणजे मी आपल्याला सुरुवातीला उल्लेख केल्याप्रमाणे, ज्याप्रमाणे तुळशीचं लग्न झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी हिशोबाला सगळे बसले, तर त्या काळामध्ये 4000 पर्यंत खर्च गेला होता. आता हे सगळी ताळमेळ कसा घालायचा? बरं, हा गोपाळा नाना तसंच घरामध्ये निवांत, दुसरा गोपाळा, गोपाळा तर काय विचारूच नका, रम्मीचा छंद आहे माणसाला. सगळे गावातले सगळे मित्र घरी गोळा करणार, रम्मी खेळणार, पत्त्या खेळणार. राहिला आपला नारायण, त्या बिचाराचं अजून लग्न सुद्धा नाही हो, पण नारायणला छंद असतो गाणं ऐकायचा. कुठं मैफिल असेल, कुमार गंधर्वांचे असतील, बालगंधर्व असतील, तर लगेच त्या मैफिलीला जाणार, त्यासाठी दादाकडून पैसे घेणार. गोपाळला रम्मी खेळण्यासाठी लागले पैसे की दादाला पैसे मागणार. आता मला सांगा, थोरल्या भाऊ असल्यामुळं दादाच म्हणतात त्यांना सगळे. याच्यामध्ये पंतांना खूप वाईट वाटायचं की मी हिशोब ठेवतोय, म्हणले वडिलांनी हा सगळा प्रपंच कसा सांभाळला आणि आज ही मुलं या प्रपंचाची काय धूळधाण करतायत, त्यांना खूप वाईट वाटतं. पण त्यांचा विलासच नाही. बरं, त्याच्यामध्ये काय झालंय, दादांची मंडळी असते अभिनेत्री शांता तांबे आणि गोपाळा यांच्या पत्नीच्या भूमिकेत लता काळे. लता काळे म्हणजे सुप्रसिद्ध अभिनेत्री आदरणीय प्रिया अरुण यांच्या मातोश्री लता अरुण यांनी ती भूमिका केलेली आहे.
अत्यंत घरामध्ये त्यासुद्धा काय करत नव्हते, निवांत. स्वयंपाकाकडे त्या दोन स्वयंपाकांना नेमलेलं, ते मंडळी स्वयंपाक करायची, त्यातलं काही धान्य आपल्याच घरी घेऊन जायची, यांचं कुणाचंच लक्ष नाही त्याच्यात. असा हा सगळा. पण एकदा काय झालं, सकाळी दादा म्हटले पंतांना, पंत अहो आपल्या नारायणचं लग्न ठरवायचं आहे आपल्याला, त्यासाठी काय स्थळ आले होते तुमच्याकडं, त्या काळामध्ये पत्रेवर व्हायचे, जरा दाखवा बरं वाचून कोणाकोणाचे पत्र आलेत काय, आपल्या नारायणरावांना मुलगी बघायची. तर पंत सांगतात, 4-5 पत्र वाचतात आणि पंतांच्या हातात एक पत्र येतं आणि म्हणतात की अहो हे पटवर्धन साहेबांचं पत्र आहे. काय म्हणतात? नाही, ते म्हणतात थेट येऊन भेटा. पंत म्हणले मी जातो आणि आपलं स्थळ सांगून येतो त्यांना नारायणरावाबद्दल. मग दुसऱ्या दिवशी सकाळी पंत निघतात. साधारणपणे सकाळी 10-10:30ची वेळ असेल. पटवर्धनांच्या घरामध्ये पंत येतात, नमस्कार करतात. पटवर्धन त्यांना विचारतात, बोला. आता पटवर्धनाच्या कानावर आलेलंच असतं की सरंजामे जो परिवार आहे तो ऐशाराम, कुणी काबाड कष्ट न करणारा आहे. म्हणून ते म्हणतात की तुम्ही कुणाचं स्थळ आणलंय? म्हणले आमचं एक नारायण. हो म्हणलं, आम्हाला समजलेलं आहे ते. का हो तुम्ही तिथं पंतांना विचार करा, पंतांना डायरेक्ट विचारतात पटवर्धन, का हो पंत तुम्ही तिथे नोकरी करता, तुम्हाला पगार वगैरे तरी वेळेत मिळतो का? म्हणजे आता पटवर्धन म्हणतात आम्हाला हल्ली समजलं की त्यांची परिस्थिती काही बरोबर राहिली नाही, म्हणून तुम्हाला विचारतो की तुम्हाला पगार वगैरे तर मिळतो का? पंतांना खूप राग आला या गोष्टीचा. पंत म्हणतात हे पहा, तुम्ही मला कृपया असं बोलू नका. बरं तेवढं बोलून ते थांबले नाही. ते म्हणतात तुम्ही आमच्याकडेच कामाला काय येत नाही पंत, द्या की त्यांना सोडून सरंजाम्यांना. ते म्हणतात नाही, मी फार पूर्वीपासून त्यांच्याकडे कामाला आहे, मी असं वागणार नाही, मी तुमच्याकडे तर नोकरी करणार नाही, मला इथं पाणीसुद्धा प्यायचं नाही. आणि पंत खूप निराश झाले, त्यांना खूप वाईट वाटलं. आणि असंच प्रचंड ऊन असल्यामुळे ते पटकन रागाच्या भरात बाहेर पडले पटवर्धनांच्या घरातून. गावाच्या कडेने चालत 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 चक्करून पडतात. चक्करून पडले कुठं, तर नरहरीपंत कीर्तनकार यांच्या घरासमोर. पटकन त्यांची मुलगी नरहरीपंत पंतांना आत नेतात, औषध उपचार करतात, पाणी देतात आणि सांगतात की पंत म्हणजे मी कुठं आलो? अहो म्हणले तुम्ही आमच्या घरी आहे, तुम्हाला चक्कर आली म्हणून आम्ही आमच्या घरी आलो. घरी आणलेला आहे नरहरीपंत त्यांना सांगतात ही माझी मुलगी लक्ष्मी. या ठिकाणी उल्लेख करतो, लक्ष्मीच्या भूमिकेत सुप्रसिद्ध अभिनेत्री आदरणीय Jayshree Gadkar.
मग आता दुपारची वेळ, लक्ष्मी आणि नरहरपंत म्हणतात की तुम्ही आता जेवूनच जा. म्हणले का हो इथं का आला? हा चाललं होतं नारायणसाठी स्थळ बघणं वगैरे, असं ते कल्पना देतात. आणि पटकन पंतांना आठवतं, अरे ही लक्ष्मी तर खूप सुंदर आहे, छान स्वयंपाक करते, छान छान बोलते, काळजी घेते, का बरं आपण सुचवायचं नाही सरंजामांना की हे स्थळ? हां, कीर्तनकार आहेत तिचे वडील, हरकत नाही, आणि ती सुद्धा उत्तम गाते. बस ते मस्तपैकी जेवण करतात, त्यांची तब्येतही ठणठणीत होते बघा. आणि ते पंत त्यांचा निरोप घेतात आणि म्हणतात की एका अनोळखी माणसाला देखील तुम्ही खूप आपुलकीने सांभाळलं, जीव घातलं, मी आपला आभारी आहे, असं म्हणतात. पंत निघतात आणि बस घरी जातात. सरंजाम परिवाराला सगळ्यांना म्हणजे सगळे त्यांचे भावंड असतील, त्यांच्या घरातले सगळे मंडळी समोर सांगतात की मी आज एक स्थळ बघून आलेलो आहे. अगदी नारायणला सुद्धा सांगतात, गोपाळा, त्यांचे दादा, वय सगळ्यांना सांगतात की मी एक स्थळ पाहिलंय, नरहरपंतांची एकुलती एक कन्या लक्ष्मी हिला पाहून आलोय. तर त्या सगळ्यांना हसू येतं, म्हणजे काय तुम्ही पाहिलंय, एका कीर्तन करायची मुलगी, नावच ठेवतात. आणि नावं ठेवायला एक नंबर कोण माहिती आहे? तर आपल्याला आश्चर्य वाटेल, आपल्या दादांचे मेहुणे बाबूराव, आणि या बाबूरावांच्या भूमिकेत आहेत सुप्रसिद्ध अभिनेते आदरणीय चित्तरंजन कोल्हटकर. काय काम केलं या आदरणीय चित्तरंजन कोल्हटकर यांनी. खूप सुंदर भूमिका, खलनायकाची भूमिका खूप सुंदर केली. खरं तर त्यांना अनेक नाटकामधून अनेक श्रोत्यांनी पाहिलं असेल, मग ते भाऊबंधन नाटक असेल, एकच प्याला असेल, अश्रूची झाली फुले असतील, आग्र्याहून सुटका, अशा अनेक नाटकामध्ये त्यांनी काम केलं. नायक खलनायकाच्या भूमिका अप्रतिम त्यांनी रंगवल्या. आणि त्याचं कारण असं आहे, त्याचं कारण म्हणजे त्यांचे वडील आदरणीय नटश्रेष्ठ चिंतामणराव कोल्हटकर, आपल्या वडिलांचा वारसा त्यांना मिळाला. अहो, बळवंत नाटक कंपनी आदरणीय चिंतामणराव कोल्हटकर आणि दीनानाथ मंगेशकर यांनी त्या काळामध्ये सुरू केली. आदरणीय दीनानाथ मंगेशकर आणि चिंतामणराव कोल्हटकर यांनी संपूर्ण महाराष्ट्रभर दौरे केले बळवंत नाटक कंपनी, आणि सगळं जवळून पाहिलेले म्हणजेच या चित्रपटाचे बाबूरावची भूमिका ज्यांनी केले असे कलाकार म्हणजे चित्तरंजन कोल्हटकर. आपले वडील.
चिंतामणरावजी कोल्हटकर यांच्याप्रमाणेच त्यांनी अनेक चित्रपटामध्ये नायक खलनायकाच्या भूमिका केल्या. तर हे बाबूराव या चित्रपटामध्ये खलनायक म्हणून आपण पाहतोय. अप्रतिम भूमिका आहे. चित्रपट पहा, त्याशिवाय आपल्याला समजणार नाही. हा मंडळी, मी आपल्याला सांगत होतो की शेवटी बाबूराव सांगतात की कशाला पाहिजे कीर्तनकार, त्याची मुलगी काय मिळणार आहे त्यांच्याकडं असं. पण झालं, ठरलं नाही, पण बघून तरी येऊ असा एक मनाने विचार झाला. आणि दुसऱ्या दिवशी नेमके सगळी मंडळी त्यांच्या घरी म्हणजे नरहरपंतांच्या घरी जातात. त्यांचं कीर्तन भजन चाललेलं असतं. लक्ष्मी देखील गाते आणि हे गाणं मात्र नारायणरावाला आवडतं. आपल्याला कल्पना आहे, अहो नारायणराव यांना गाण्याचं किती वेड असतं. गाणं संपलं, गाणं संपल्यानंतर पटकन चहा पाण्याच्या वगैरे गप्पा होतात आणि सगळे विचार करतात की आता मुलगी आवडली की नाही बघून. सगळे म्हणतात की नको, नाही पसंत नाही वगैरे. आणि त्यात पुन्हा बाबूराव सांगायला आहेच की कशाला करता वगैरे, नेहमीप्रमाणेच त्यांच्या पद्धतीने ते बोलले की ही मुलगी कशाला करता, आपण आणखी चांगली श्रीमंतांची मुलगी बघू असं वगैरे ते म्हणतात. पण नारायणरावांना लक्ष्मी आवडलेली असते, त्यामुळे ते पटकन सांगतात मला मुलगी पसंत आहे. आता बोला, ठरलं, लग्न करायचं ठरलं. लग्न झालं, वाड्यामध्ये लक्ष्मीचं पाऊल पडतात. आपल्याला कल्पना आहे की नवीन नवरी घरात प्रवेश करताना उंबऱ्यावरचं माप ओलांडते आणि तसंच ते माप लक्ष्मीने ओलांडलेलं आहे. आतमध्ये पाऊल टाकल्या टाकल्या वाड्याची जुनी भिंत पडते एका बाजूला. ती भिंत पाहिल्यानंतर सगळ्यांना वाटतं की अरे, हिचं पाऊल पडल्यानंतर आपल्या वाड्याची भिंत पडली, भिंत पडली, हिचं पाऊल पडल्या पडल्या हिचं पाऊल काही चांगलं नाही. आणि जाऊबाई दोन्ही तर अशा बोलाय तयारच, तशा त्या म्हणाल्या सुद्धा. पण हे सगळं समजावून घेतलं, काही बोललं, कुठलीही प्रतिक्रिया नाही. लग्न झालं. म्हणजे काय सांग, कर्जाचा एवढा डोंगर. लक्ष्मीचं आणि नारायणचं लग्न ज्या दिवशी झालं, गळ्यातले दागिने सुद्धा लक्ष्मीचे हे भाड्याने आणावं लागले, इतकी गरिबी. आणि बाबूराव तर घरामध्ये प्रचंड सगळ्यांना वाम मार्गाला कसं लागेल, सगळे लागतील आणि पैसापणा मला कसा पैसा पाणी मिळेल हीच भूमिका. मग ते गोपाळरावांना रमीच्या नादाला लावतील, नारायणरावाला एखादा नाच गाण्याच्या कार्यक्रमाला पाठवतील. असा कारभार बाबूराव त्यांना किती वेळा तरी संधी दिली होती, पण त्या संधीच त्यांना चीज करता आलं नाही. आता प्रश्न असा पडला की अशा परिस्थितीमध्ये लक्ष्मीचं पडलेलं पाऊल पुढं काय होतं?
हा संपूर्ण नारायणरावांचा आणि लक्ष्मीचा संसार, त्यांचे भावांचा आणि सगळं जे कुटुंब आहे ते एकत्र राहतं का, पुढं काय होतं हे जर पाहायचं असेल तर आपल्याला सुपरहिट मराठी चित्रपट पाहावा लागेल, थांब लक्ष्मी कुंकू लावते. अप्रतिम चित्रपट. अहो, कृष्णधवन चित्रपटाबद्दल काय बोला, अप्रतिम चित्रपट आहे. या चित्रपटामध्ये खूप सुंदर भूमिका, लक्ष्मीची भूमिका आदरणीय जयश्री गडकर यांनी केली. बाजी म्हणून घरातील एक घरातली कामं करणारा म्हणून एक व्यक्ती दाखवला आपल्याला, आपण त्यांना ओळखता, सुप्रसिद्ध अभिनेते आदरणीय वसंत शिंदे. आणखी एक उल्लेख करायचा आहे, या चित्रपटामध्ये एक सुंदर नृत्य आहे आणि ते नृत्य चित्रित झाले सुप्रसिद्ध अभिनेत्री सुषमा शिरोमणी. म्हटलं की आपल्याला कितीतरी चित्रपट आठवतात. रसिको, गुरुकिल्ली हा चित्रपट त्यांनी राजा परांजपेंचा, त्या चित्रपटामध्ये देखील त्यांनी एक नृत्य केलं आणि त्यानंतर लगेचच या चित्रपटामध्ये देखील एका पाहुणे कलाकार म्हणून एका लावणीसाठी ते आहेत आदरणीय सुषमा शिरोमणी. आपण जरूर चित्रपट पहा. त्यानंतर त्यांनी इंडस्ट्रीमध्ये, मराठी चित्रपटसृष्टीमध्ये इतिहास घडवला हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यासाठी हा चित्रपट मात्र आपल्याला पाहावा लागेल. सुपरहिट मराठी चित्रपट थांब लक्ष्मी कुंकू लावते. चित्रपटाचे गीत जगदीश खेबुडकर यांनी लिहिले आणि संगीतकार अर्थात प्रभाकर जोग. या चित्रपटातील गीतं गायली आदरणीय लता मंगेशकर आणि आदरणीय आशा भोसले यांनी. गाणी खूप सुंदर आहेत, खूप सुंदर गाणी. एक गाणं तर मला खूप आवडतं, ते म्हणजे अमर होणी राही कथा ही पुराणी, पतिव्रता नारीची मी सांगते कहाणी. आहा, आशा भोसले यांच्या आवाजातलं हे गाणं खूप सुंदर आहे. आणि दुसरी तर मला वाटतं काय सांगू त्या गाण्याबद्दल, शुभंकरोती, जी संध्याकाळी प्रत्येकाच्या घरामध्ये असते, शुभंकरोती म्हणा, आदरणीय लता मंगेशकर यांच्या आवाजात फार सुंदर गाणं आहे. आपण चित्रपट जरूर पहा. अत्यंत सुंदर हा चित्रपट 1967 साली बनलेला आहे. चित्रपटाचं नाव अर्थात थांब लक्ष्मी कुंकू लावते. मित्रांनो, माझा हा छोटासा प्रयत्न आहे आणि 1960च्या दशकातील काही चित्रपट, त्यातल्या काही आठवणी मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. मी नवीन आहे, माझ्याकडून काय चुकत असेल तर आपण क्षमा करावी. आपल्या काय सूचना असतील तर मला जरूर कळवाव्यात.
आणि माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण नवीन व्हिडिओ पाहायचे असतील, नवीन चित्रपट पाहायचे असेल आणि आपलं नातं दृढ करायचं असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, ही माझी नम्र विनंती आहे. मित्रो, आजपर्यंत आपण इतका प्रतिसाद दिला या व्हिडिओला माझ्या प्रत्येक, मी अत्यंत आभारी आहे. ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.